राज्यात आज शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात येत आहे. हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक झाला होता. हा दिवस स्वराज्याची, सार्वभौमत्वाची, स्वातंत्र्याची प्रेरणा देणारा दिवस आहे. यंदा दरवर्षीप्रमाणे तारखेनुसार सहा जूनला राज्याभिषेकाचं तीनशे पन्नासावं वर्ष पूर्ण होत आहे. यानिमित्त राज्यात विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवराज्याभिषेक सोहळा कार्यक्रमाचं आयोजन दुर्गराज रायगड किल्ल्यावर करण्यात आलं असून रायगड जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सोहळ्यासाठी येणाऱ्यांचं काटेकोर नियोजन केलेलं आहे. शिवभक्तांसाठी पाणी, मंडप, आरोग्य सुविधा त्यांची चोख व्यवस्था प्रशासनानं केली आहे. गडावर रोषणाई करण्यात आली असून केंद्र शासनाच्या पुरातत्व विभागाशी समन्वय ठेवण्यात आला आहे. शिवभक्तांसाठी मोफत बस सेवा महाड ते पाचाड या दरम्यान सुरू करण्यात आली आहे. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीच्या वतीनं विविध कार्यक्रम आयोजित केले असून महाड आणि माणगाव मार्गे येणाऱ्या खासगी वाहनांच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी रस्त्यांची कामं, पार्किंगच्या जागा आणि तिथून गडाकडे जाणाऱ्या मार्गाची व्यवस्था तसंच आवश्यक ती माहिती देणारे फलक लावण्यात येत आहेत.